इथे आपल्या बंदरे खात्याच्या जागेवर, MMBच्या जागेवर गाड्यांची पार्किंग करू शकतो, मला परवानगी दाखवा.
तुम्ही हाक मारली, आमच्या मुलांवर दगड मारलं, महाराष्ट्र राज्यात एक कॅबिनेट मंत्री येऊन तुमची बाजू घेण्यासाठी इथे सभा घेतोय. ही ताकद आहे तुमच्या सरकारची, ही ताकद आहे तुमच्या देवाभाऊची, ही ताकद आहे तुमच्या एका मताची. एक लक्षात ठेवा, तुम्ही फक्त तुमची एकजूट दाखवा, बाकी सगळ्या गोष्टी सरकार म्हणून आमच्यावर सोडा. मग अन्याय फक्त हिंदूंवर अगर होत असेल तर तुमची सुरक्षा करण्यासाठी हा नितेश राणे मंत्री म्हणून सक्षम आहे. जय जय श्रीराम.